म्हणजे मागे असं म्हटलं जायचं तसंच आहे की दुष्काळ सदृश्य, पालकमंत्री आणि सरकार अदृश्य. काय पालकमंत्री काय करायचेत काय, मग सरकार करायचं काय? नुसतंच मोठ्या मोठ्या बाता मारतायत. म्हणजे मी म्हटलं होतं ना की सरकार आपल्या दारी पण थापा लय भारी, मारते थापा लय भारी.
पावसामध्ये लोकांशी बोलत होता, नेमक्या लोकांच्या व्यथा काय होत्या, त्यांना किती दिवसात मदत अपेक्षित,
मला वाटतं तुम्ही कॅमेऱ्यावरती त्या टिपल्या असणार, त्या टिपलेल्या व्यथा तुम्ही लोकांना दाखवा.
किती दिवसात त्यांना मदत मिळणं अपेक्षित आहे अशी त्यांच्याकडनं मागणी आहे.
नाही, त्यांच्याकडे कोण बघतच नाहीये. म्हणजे मागे असं म्हटलं जायचं तसंच आहे की दुष्काळ सदृश्य, पालकमंत्री आणि सरकार अदृश्य. काय पालकमंत्री काय करायचेत काय, मग सरकार करायचं काय? नुसतंच मोठ्या मोठ्या बाता मारतायत. म्हणजे मी म्हटलं होतं ना की सरकार आपल्या दारी पण थापा लय भारी, मारते थापा लय भारी, तसं चाललेलं आहे.
साहेब, आपण काही शेतकऱ्यांशी बोलताना पुढे आंदोलन करावं लागेल अशा व्यथा देखील.
उद्धवजी
जरूर करावं लागेल, कारण त्यांना असं वाऱ्यावर सोडता येणार नाही. तो आपला अन्नदाता आहे आणि कोरोनाच्या काळामध्ये या शेतकऱ्यांनी महाराष्ट्राची आर्थिक जी परिस्थिती होती ती सांभाळली होती.
साहेब.
उद्धवजी, राज्य सरकारमधले मंत्री असं म्हणतात की उद्धवजी या परिस्थितीचं राजकारण करू पाहत आहेत. आम्ही बांधावर जाण्यापेक्षा आम्ही निर्णय घेतो प्रत्यक्ष आणि उद्धवजी बांधावर जात आहेत.
आनंद आहे. मी शेतकऱ्यांशी जाऊन बोललेलो आहे, तुम्ही माझ्यासोबत होतात, त्याच्यामुळे राजकारण म्हणजे सरळ जरी काही त्यांच्या व्यथा मांडल्या हाच एक मुद्दा झालेला आहे. तिकडे मराठा आंदोलक न्याय हक्कासाठी बसलेत उपोषणाला, त्यांच्यावर तुम्ही निर्घृणपणाने लाठीमार करताय, डोकी फोडताय आणि तरी म्हणता राजकारण करताय तुम्ही. सरकारची हाताळणी चुकते आहे. हे सरकार निर्घृण आहे, निर्दयी आहे आणि तिरवागड सरकार आहे.